मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये चैतन्य Arjun ला म्हणतो की तू जेवण करून घे. Arjun म्हणतो नको, मला भूक आहे पण जेवायचं नाही. तेव्हा चैतन्य म्हणतो का, तुझं काही दुखतंय का? तरीही Arjun म्हणतो नाही, माझं काहीही दुखत नाही, मी एकदम ओके आहे. तेव्हा चैतन्य म्हणतो एक मिनिट Arjun, आज घरी वटपौर्णिमेनिमित्त सर्व बायकांचा उपवास आहे म्हणून तू सुद्धा केला की काय? तू Sayali वहिनींबरोबर उपवास करतोय बरोबर ना? तेव्हा Arjun ला आता पुढे काहीच बोलत नाही, कारण चैतन्यने बरोबर Arjun च्या मनातील ओळखलेलं असतं. म्हणजे तू Sayali वहिनींसाठी उपवास धरला आहेस, I don't believe this असं म्हणून चैतन्य आता त्याच्यावर खूप हसू लागतो. इकडे Sayali आता डायरीमध्ये लिहित असते की मी त्यांच्या प्रेमात पडल्यापासून आम्ही दोघांनी एकत्र वटपौर्णिमेची केलेली ही पहिलीच पूजा आहे. दुसरीकडे चैतन्य विचारतो Arjun, तू तुझं असं प्रेम किती दिवस अजून लपवून ठेवणार रे? मग आता याचं उत्तर तुला तर माहीत आहे ना चैतन्य, एकदा मधुभाऊंची जेलमधून सुटका झाली मग आमचं कॉन्ट्रॅक्ट देखील संपेल, मग मी Sayali समोर आपल्या भावना व्यक्त करणार आहे आणि त्यांना प्रपोज करणार. त्यावेळी चैतन्य हसतच म्हणतो की तोपर्यंत तू असे उपास तापास करत राहणार, किती फनी आहे Arjun हे. पण अरे Arjun, हा उपवास पुरुष करत नाहीत रे. Arjun म्हणतो पण मला करायचं आहे ना, तुला काही प्रॉब्लेम आहे का? चैतन्य म्हणतो नाही, मला काहीही प्रॉब्लेम नाही. नंतर Arjun म्हणतो मला 7 जन्म मिसेस Sayali या बायको म्हणून हव्या आहेत. चैतन्य पुन्हा त्याच्यावर हसत म्हणतो 7 जन्म? अरे इथे एका जन्माचा पत्ता नाही, एका जन्मात ती होते की नाही हेच माहीत नाही, तर तू 7 जन्माचं कुठून घेऊन बसलास? तेव्हा तू मस्करी करतोस का माझी, जा तू घरी जा असं म्हणून Arjun त्याला घालवून देत असतो. मग आता चैतन्य म्हणतो की मी असा कसा जाईन बरं, मी इथेच बसून माझ्या मित्राचा उपवास बघणार आहे. इकडे Sayali डायरीमध्ये लिहित असते, आज यांनी गुरुजींच्या सांगण्यावरून का होईना पण माझ्यासाठी वड पूजला, ही पूजा नक्की देवापर्यंत पोहोचेल, कारण मला या घरची आयुष्यभरासाठी सून व्हायचंय. इकडे चैतन्य Arjun ला विचारतो तू एवढा टोटल चेंज झालाच कसा? मग आता Arjun Sayali च्या आठवणीत सांगतो की जेव्हा मिसेस Sayali ंच्या मी प्रेमात पडलो ना तेव्हाच मी पूर्णपणे चेंज झालो. आम्ही दोघेही जेव्हा म्हातारे होऊ ना तेव्हासुद्धा एकत्रच असू आणि 7 जन्म नाही, 7 जन्मानंतरही आम्ही दोघे नवरा बायको असू. इकडे Sayali आता डायरीमध्ये लिहित असते की Arjun सुभेदारांची पत्नी म्हणून मला आयुष्यभरासाठी मिरवता येईल का, अशा वेगवेगळ्या शक्यता ती आता वर्तवत असते. दुसरीकडे चैतन्य म्हणतो म्हणजे तू 100 वर्षांचा म्हातारा असेल आणि Sayali 97 ते 98 या वर्षाची म्हातारी असेल, मग तुम्ही दोघेही हातात हात घालून वडाला तेव्हासुद्धा प्रदक्षिणा मारत असाल. मी मात्र 25 वर्षाचा तरुण तडफदार असेल. मी त्यापुढे सांगू का, मी 25 वर्षाचा असेल ना तेव्हासुद्धा Sayali वहिनींना नक्कीच सांगेल की तुमच्या लग्नापासून Arjun वटपौर्णिमेचा उपवास धरतोय ते फक्त तुमच्यासाठी. त्यावेळी Arjun म्हणतो, हे तोंड आहे ना फक्त खाण्यासाठी चालवायचं, हे दोन्हीही डबे आज तू खायचे आहेत असं म्हणून Arjun त्याच्या तोंडातच आता घास कोंबतो. म्हणतो की आत्ताच्या आत्ता हे दोन्हीही डबे तू फत्ते करायचे, कारण घरी सर्वांना समजलं पाहिजे की मी जेवण केले. मग आता चैतन्य म्हणतो, काय तर मित्रासाठी एवढं करू शकत नाही का, असं Arjun विचारतो. मग आता चैतन्य म्हणतो, हो बरं खातो मी, पण घरी सर्वांना सांगायचं नाही ना. Arjun म्हणतो, नाही, मी एकदा सांगितलं ना नाही. इकडे Sayali आता Arjun च्या आठवणीत रमून गेलेली असते. दुसरीकडे नागराज आणि प्रिया हे दोघेही sakshi ला भेटायला आता आलेले असतात. तेथे गेल्यानंतर ते आता sakshi ची खूपच वाहवा करत कौतुक करतात आणि म्हणतात की sakshi, तू काय बॉम्ब टाकलास ना त्या Arjun आणि चैतन्यावर. मग आता sakshi म्हणते, ही तर फक्त सुरुवात आहे, पुढे काय काय होतं ना तुम्ही पाहत राहा, कारण उद्या मी त्यांच्यावर असा बॉम्ब टाकणार आहे ना आयुष्यभर ते विसरणार नाहीत. मग आता आडूनच लगेच नागराज विचारतो, असं काय करणार आहेस तू sakshi, सांग ना गं आम्हाला. मग आता ती म्हणते, ते उद्याच तुम्हाला समजेल, कारण तो दिवस ना उद्याचा ते दोघे कधीही विसरणार नाही. माझ्यामध्ये सतत जी भीती असायची ना की Arjun उद्या कोर्टात कोणता बॉम्ब टाकणार आहे, आणि तीच भीती आता त्यांच्या डोळ्यामध्ये त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसणार आहे. तुम्ही बघतच राहा मी काय काय करते ते. वेळी प्रिया म्हणते, अगं त्या किल्लेदारला चैतन्य आणि Arjun हे जॉईन झाले आहेत, आता त्यांची स्ट्रॉंग एक पूर्ण टीम तयार झाली आहे, आपल्या विरोधात जर त्यांनी काही प्लॅन केला तर. मग आता sakshi म्हणते, असं होणारच नाही, कारण आता तुम्ही आडून आडून किल्लेदारला सर्व काही विचारून घ्यायचं की तुमची नेक्स्ट स्टेप काय असणार आहे आणि मग मला सर्व काही सांगायचं. त्यावेळी प्रिया म्हणते, ते काय गं, मी नुसती बाबा हाक मारली ना तरीही किल्लेदार विरघळतो आणि सगळं काही सांगून टाकतो. मग आता sakshi म्हणते, एवढं हलक्यात घेऊ नको, आता उद्या बघ काय होतंय ते, असं म्हणून ती आता काहीतरी विचार करत असते आणि Arjun चैतन्य विरोधात प्लॅन करते. इकडे आता Sayali कल्पनाला विचारते, आई मी काय बनवू जेवायला? अहो डाळिंबेची उसळ बनवू का, कारण पूर्णाजींना खूप आवडते ना म्हणून, आणि खीरसुद्धा पटकन बनवून घेते. कसं आहे ना, यांनी टेन्शनमध्ये काही खाल्लं की नाही काय माहीत, खीर बनवली ना कसं दोन घास यांच्या पोटात जास्तसुद्धा जातील. तेव्हा आता कल्पना म्हणते, बरं ठीक आहे. विमल पाहिलं का गं नवऱ्यावर किती प्रेम करते ही. मग आता विमल म्हणते, हो पाहिलं ना वहिनी. आता असं म्हणून विमल लगेच आता Sayali ची दृष्ट काढत असते आणि म्हणते की कुणाचीच या दोघांच्या जोडीला दृष्ट लागायला नको, असं म्हणून ती आता धूर करते. तर त्या धुराचा त्रास घरातील सर्वांना होऊ लागतो. म्हणूनच प्रताप आणि अस्मिता हे दोघेही म्हणतात की काय चाललंय तुझं विमल. मग आता ती म्हणते, अहो Sayali वहिनीची दृष्ट काढली मी, बाकी काही नाही. तेवढ्यातच Arjun तेथे येतो, चैतन्य देखील त्याच्यासोबत असतो. तेव्हा धुरामुळे आता Arjun ला देखील त्रास होतो, तो खोकत असतो.
तेव्हा तो विचारतो, काय झालं इथे, एवढा धूर कसला? मग आता तुझ्या बायकोची दृष्ट ही विमलाने काढली आहे असं कल्पना म्हणते. तेव्हा Arjun आता Sayali कडे पाहतच राहतो. Sayali आता लगेच तिथे पाणी घेऊन येते आणि चैतन्याला अगोदर पाणी देते. Arjun आता पाणी घेत नाही, त्याला अचानक चक्कर येते, तो जोरातच खाली कोसळतो आणि थोडा बेशुद्ध होतो. घरातील सर्वजण खूपच घाबरतात. Sayali तर रडकुंडीला येते आणि विचारते, काय झालं तुम्हाला? अश्विन देखील खूपच घाबरलेला असतो. तो धावतच तिथे येतो, Arjun ला अगोदर चेक करतो. Sayali Arjun च्या तोंडावर थोडं पाणी टाकते आणि अहो उठा ना असं म्हणते. मग आता Arjun उठतो, Sayali त्याला पाणी पाजते. आता Arjun चा देखील उपवास Sayali च्या हातून सुटलेला असतो. ते पाहताच Arjun आता तिच्याकडे पाहतच राहतो. मग आता तो मनातल्या मनात विचार करतो की तुम्हाला कसं सांगू की मी उपवास धरला आहे आणि सकाळपासून पाण्याचा घोटसुद्धा घेतला नाही, म्हणून मला ही चक्कर आली आहे. कल्पना काळजीने अश्विनला विचारते, काय रे झालं बाळा माझ्या Arjun ला? मग आता अश्विन म्हणतो, मम्मा बीपी वगैरे लो झाला असेल. तेव्हा अस्मिता म्हणते की अरे तुला ऑफिसमध्ये काही त्रास झालाय का? तरीही तो काहीच बोलत नाही. कल्पना पुन्हा विचारते, अरे बोल ना बाळा, काय झालं तुला? तेव्हा तो आता हसतच म्हणतो की मम्मा मी एकदम ओके आहे, मला काहीच झालं नाही असं म्हणून तो Sayali कडे पाहत मनातल्या मनात विचार करतो, मी आज खूप खुश आहे मम्मा, कारण माझा उपवास Sayali च्या हातून सुटला. आता Sayali म्हणते, मी पटकन या दोघांसाठी काहीतरी खायला बनवते. मग चैतन्य पटकन म्हणून जातो की मला काहीच नको, कारण मी पूर्णपणे पोटभर जेवलोय. तेव्हा सर्वजण विचारतात, पोटभर म्हणजे आणि आता काहीच नको असं का करतोस चैतन्य, काहीतरी खावं अरे, असं कल्पना म्हणते. तरीही आता Arjun लगेच चैतन्याला खुणावू लागतो की काहीही सांगू नको. मग आता चैतन्य म्हणतो, कारण मी दोन्हीही डबे खाल्लेत ना आज. तेव्हा सर्वजण आता का असं विचारतात. आता Arjun पूर्णपणे घाबरून जातो, हा खरंच सगळं काही सांगतोय की काय. मग आता चैतन्य म्हणतो की Arjun मला सांगावं लागेल असं खुणावूनच तो बोलतो. तेव्हा सर्वजण पुन्हा एकदा चैतन्याला विचारतात, सांग ना लवकर काय झालं. मग आता चैतन्य म्हणतो, कारण Arjun ने आज एकही अन्नाचा घास खाल्ला नाही. तेव्हा सर्वजण विचारतात का? तेव्हा तो म्हणतो की वटपौर्णिमेचा उपवास Sayali साठी त्याने धरलाय. तेव्हा Arjun हा डोक्यालाच हात लावतो, त्याचं सर्व सिक्रेट आता चैतन्याने रिव्हील केलेलं असतं. मग आता सर्वजण Arjun कडे पाहत असतात. Sayali तर खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहते. आता अस्मिता म्हणते, काय डोक्यावर पडलास का Arjun? अरे एकही घास पोटात गेला नाही तुझ्या. त्यावेळी चैतन्य म्हणतो, एक घास काय, एक पाण्याचा थेंबसुद्धा त्याच्या पोटात गेला नाहीये. मग आता चक्कर तर येणारच ना, अश्विन म्हणतो. तेव्हा सर्वजण Arjun ला म्हणतात, काय अरे हे अगोदर सांगायचं ना. तेव्हा आता प्रताप म्हणतो, Arjun तू Sayali साठी उपवास धरला खरं, परंतु माझी वाट लावली. त्यावेळी कल्पना म्हणते, का हो? मग आता प्रताप म्हणतो, कारण पुढच्या वर्षी आता तू मला उपवास धर असं म्हणून माझ्या मागे हट्ट करत बसशील आणि मग मला निर्जळी उपवास धरावा लागेल. तेव्हा कल्पना आता हसते. तर चैतन्य म्हणतो, तू एक गोष्ट ऑब्झर्व केली का? अश्विन विचारतो, कोणती रे चैतन्य? मग आता Arjun चे गाल कसे लाजून लाल लाल होत आहे तू पाहिलेत का? तेव्हा Arjun पुन्हा एकदा लाजतो. अश्विन म्हणतो, याच्यावर संशोधन सुरू आहे परंतु औषध काही अजून मिळालेलं नाही. मग आता कोर्टात भल्या भल्यांना गप्प करणारा Arjun सुभेदार आज एकदम शांत आहे, त्याचबरोबर तो लाजतोय असं म्हणून चैतन्य अश्विन आता त्याची खूपच गंमत करू लागतात. तेव्हा Arjun ची आता सर्वजण गंमत करतायत हे पाहून कल्पना म्हणते, अरे चैतन्य, माझ्या मुलाची एवढी गंमत करू नकोस, जेव्हा तू प्रेमात पडशील ना तेव्हा तुला समजेल. मग आता सर्वजण चैतन्याकडे पाहतच राहतात. तर चैतन्याला आता खूपच वाईट वाटतं. Sayali लगेच तो विषय टाळते आणि मी तुम्हा दोघांसाठी पटकन खीर बनवते, म्हणजे पहिला घास तुम्हाला गोडाचाच घेता येईल. त्यावेळी आता Arjun म्हणतो, हो बरोबर आहे असं म्हणून तो चैतन्याकडे पाहतो. तरीही चैतन्य अजूनही नाराज असतो. दुसरीकडे रविराजला फोनवरचं ते बोलणं ऐकून जरा धक्का बसलेला असतो. तेव्हा तो ताडकन उठतो आणि विचारतो, काय? बरं मी पाहतो पुढे काय काय करायचं ते, असं म्हणून तो आता फोन ठेवतो. तेवढ्यातच प्रिया तेथे येते आणि सर्व बोलणं ऐकत विचारते की बाबा काय झालं? त्यावेळी Raviraj म्हणतो, काही नाही, तू नको यामध्ये पडू, तू तुझं काम कर. तेव्हा ती सारखी सारखीच विचारू लागते, बाबा सांगा ना प्लीज, अहो काय झालं ते? मग आता Raviraj म्हणतो, मी तुला सांगितलं ना, अगं काहीच नाही आणि तू यामध्ये पडूच नको, कारण हा कोर्टाचा मॅटर आहे. मग आता Arjun बद्दल काही आहे का? मला अगोदर सांगा ना, मला तुमची काळजी वाटते, उगाच तुम्ही टेन्शन घेत बसाल. आणि जर तुम्हाला काही टेन्शन असेल तर मला सांगा, शेअर करा माझ्याबरोबर, म्हणजे तुम्हालाही बरं वाटेल. मग आता तुला शेअर करायला मी काही काल प्रॅक्टिस सुरू केली नाही किंवा टेन्शन घ्यायला एवढाही कमजोर मनाचा नाही आहे असं म्हणून आता तो प्रियाला तेथून जायला सांगतो. त्यावेळी प्रिया आता मनातल्या मनात विचार करते की हा किल्लेदार तर काहीच थांगपत्ता लागू देत नाही आहे. वर तोंड करून मी sakshi ला शब्द तर दिला आहे की या तिघांची नक्की काय खेळी आहे, काय प्लॅन आहेत पुढचे हे मी सांगेन, परंतु Raviraj तर काही सांगायलाच तयार नाही, काय करावं कळतच नाही असं म्हणून ती डोक्यालाच हात लावते. दुसरीकडे Arjun आणि Sayali हे दोघेही आता रूममध्ये आलेले असतात. हा Sayali आपापलं काम करत असते तर Arjun Sayali ला म्हणतो, आज मी खरंच खूप जेवलोय, मला माहीतच नव्हतं की उपवास सोडण्याची सुरुवात अगोदर गोडाने करावी म्हणून. तुमच्यामुळेच खूप काही गोष्टी समजतायत आणि तुम्ही कसला भारी स्वयंपाक बनवता हो, तुमच्या हाताला वेगळीच टेस्ट आहे. त्यावेळी Sayali म्हणते, आणि मला हेही माहीत नव्हतं हां की पुरुषसुद्धा वटपौर्णिमेचा उपवास आपल्या बायकोसाठी करतात, पण काय हो, मला सांगा ना, तुम्ही हा उपवास का केला होता? तेव्हा Arjun आता तिला सांगत असतो की गुरुजींनी सांगितलं म्हणून. त्या दोघांचं बोलणं सुरू असताना तेवढ्यातच आता रविराजचा त्याला फोन येतो. तेव्हा Raviraj म्हणतो, Arjun अरे महिपत शिखरेच्या वकिलांनी उद्या अर्जंट हेअरिंग बोलवली आहे. त्यावेळी Arjun ला मोठा धक्का बसतो. मग आता Arjun म्हणतो, कसं काय, कारण अजूनही sakshi ने केलेले जे आरोप आहेत ते सिद्ध झालेले नाही आहेत. मग आता Raviraj म्हणतो, त्याच्या पुढची अजून एक गोष्ट, उद्याच्या उद्या बोलवले, परंतु तुला आता बार काउन्सिलची नोटीस असल्यामुळे तुला कोर्टामध्ये हजर राहता येणार नाही किंवा तू हेअरिंग करू शकणार नाही. Arjun ला आता दुसराच धक्का बसतो, परंतु Arjun म्हणतो, मी कोर्टामध्ये तर येऊ शकतो ना? त्यावेळी Raviraj म्हणतो, हो नक्कीच येऊ शकतो. तर म्हणून ते आता फोन ठेवतात. Sayali विचारते काय झालं? मग आता Arjun त्याबद्दल सांगतो, म्हणतो या sakshi ने आता पुढे काय वाढवून ठेवलं आहे काय माहीत, पण आता आपण केलेली सर्व मेहनत वाया जायला नको, कारण ती sakshi खूप डेंजरस आहे, असं म्हणून तो आता विचारात पडतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Arjun, Sayali त्याचबरोबर प्रताप हे तिघेही आता कोर्टात चाललेले असतात. पण सिक्युरिटी गार्ड तेथे त्याला अडवत तुम्ही कोर्टात जाऊ शकत नाही असं म्हणतात. मग आता sakshi आणि महिपत दोघेही तेथे आता सिक्युरिटीला विचारतात, आम्ही तर जाऊ शकतो ना आतमध्ये, कारण आम्हाला कोर्टाची लीगल नोटीस आहे. हा सिक्युरिटी हो असं म्हणतो. आता sakshi Arjun कडे खूप रागात पाहत असते, तर महिपत म्हणतो, पोरी गाडलेल्या माणसांना अजून तू किती गाडणार आहेस, असं म्हणून तो रागातच Arjun कडे पाहतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.